नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
हौसाबाई स्कूल व होमिओपॅथिक कॉलेज येथे नूतन बस स्टॉपचं उद्घाटन. हौसाबाई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स व rotary club of green city Jaysingpur यांच्या संयुक्त विद्यमानं व यश पॉली प्रायव्हेट लिमिटेडच्या देणगीतून कोल्हापूर रोड, निमशिरगाव येथे नव्यानं उभारण्यात आलेल्या बस स्टॉपचं उद्घाटन सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी रोटरी डिस्ट्रिक्ट 3170चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांच्या शुभ हस्ते व निमशिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सौ अश्विनी गुरव, असिस्टंट गव्हर्नर राजेश कोडुलकर, किशोर लुल्ला, मल्लिकार्जुन बडे, सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. डॉक्टर सुकुमार मगदूम यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. डीजी नासिर बोरसादवाला यांनी सदर बस स्टॉपमुळे हॉस्पिटलचे पेशंट, कॉलेज, स्कूल स्टाफ यांची चांगली सोय होणार असल्याचं सांगितलं. रोटरी ग्रीन सिटीचे अध्यक्ष सुदर्शन कदम यांनी आभार मानले. यावेळी doctor Shubhangi Magdum, Tejas Magdum, rotary club green सिटीचे secretary Sachin Raynade, सदस्य यश पॉली प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन टी. बी. पाटील, अशोकराव माने, विनोद घोडावत, राजेंद्र मालू, हर्षवर्धन फडणीस, संजीव पाटील, सलील लिमये, दादा चौगुले, पी. के. कांबळे, बजरंग सोमानी, अविनाश पट्टणकुडे, नरेंद्र पाटील, अजितकुमार कोरे, प्रमोद जाधव, महेश वाणी, जयदीप शेट्टी, गणपतराव बेळकुड, इंद्रनील चौगुले, दीपक नरगच्चे तसेच हौसाबाई मगदूम इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी व स्टाफ उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.